नमस्कार. YADNYYA PRASAD या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचे सहर्ष मनःपूर्वक स्वागत करतो. मानवी जीवन जगत असताना ज्या विविध अडीअडचणी येतात, जी विविध संकटं येतात, जी काही दुःख असतात किंवा जे काही पाप असतं, दुरित असतात, त्याचे निराकरण हरण करण्याचा एक अत्यंत उत्तम मुहूर्ताचा काळ म्हणजे प्रदोष समय होय. आणि प्रदोष समयी केलेली शिव उपासना किंवा श्री शिवांची आराधना हा फार महत्त्वाचा काळ आहे. खरं तर प्रदोष काळ हा रोजचाच आहे, परंतु दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला, शुद्ध पक्षातील आणि कृष्ण पक्षातील जी त्रयोदशी तिथी येते त्या तिथीला सायंकाळी सूर्यास्तानंतर जो काळ सुरू होतो त्या काळाला प्रदोष शिव उपासनेचा काळ असं म्हणतात. या काळात केलेली श्री शिवांची उपासना ही परम फलदायी होते. काय आहे, कुठल्या वारी प्रदोष येतो त्यानुसार त्या उपासनेचं फल हे विशेषत्वाने ठरतं. प्रदोष काळात शिव उपासना ही निश्चितच करावी. आपल्या विविध चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी आणि विशेषत्वाने पापांचं हरण होण्यासाठी, पाप दुरित नष्ट होण्यासाठी ही शिव उपासना फार फलदायी आहे. खरं तर काय आहे, ज्यांना ही प्रदोष समयी शिव उपासना करायची आहे अशा प्रत्येकाने त्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन स्नानादिक सगळं कर्म आटपून देवांना प्रार्थना करावी की आज माझ्याकडून प्रदोष समयाची जी काही उपासना आहे ती उत्तम होऊ दे, अशी प्रार्थना करावी आणि त्या दिवशी दिवसभर उपवास करावा असं धर्मशास्त्र सांगतं. जर अगदीच याला उपवास संपूर्ण निराहार राहणं शक्य नाही, त्याने उपवासाचे काही पदार्थ घेऊन फलाहार वगैरे करून हा प्रदोष उपवास करता येईल, परंतु मुख्य शास्त्राप्रमाणे खरं तर निराहार उपवास करणं हे सगळ्यात उत्तम, शक्य होईल त्या पद्धतीनं करावं बरं. तर हा असा उपवास करावा आणि सायंकाळचे दरम्यान सूर्यास्तापासून पुढे साधारण एक 2.5 तास हा प्रदोष समय असतो सूर्यास्तापासून पुढे. तर या समयी स्नान वगैरे करून श्री शिवांची आपल्याला जशी जमेल तशी आराधना उपासना करावी. खरं तर श्री शिवांना हा abhishek परमप्रिय आहे, म्हणून त्यांच्यावर म्हणजे श्री शिवांवर abhishek करावा. नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पंचामृती जर शक्य असेल तर उत्तम अशी श्री शिवांची पूजा करावी. त्याच पद्धतीनं श्री शिवलीलामृत आहे किंवा अन्य काही श्री शिवांची स्तुती करणारी जी काही स्तोत्र आहेत त्यांचं पठण करावं आणि ही श्री शिवपूजन करून हा प्रदोष समय व्यतीत करावा आणि नंतर श्री शिवांना नैवेद्य अर्पण करून मग आपण प्रसाद ग्रहण करायचा आहे. तर हा जो प्रदोष समय आहे त्या पद्धतीनं विविध वारी जर हे आपण प्रदोष व्रत केलं तर त्याचं फल एकतर मुळात प्रदोष व्रती प्रदोष समयी केलेल्या शिव आराधनेचं अनंतपट फल मिळतं असं आपलं धर्मशास्त्रात सांगितलंय. त्यातही विविध वारानुसार विविध फल सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यांना आरोग्यता हवी असेल तर त्यांनी रवी प्रदोष किंवा भानुप्रदोष म्हणजे रविवारी येणारा प्रदोष तो करावा. किंवा ज्यांना उत्तम संततीची इच्छा असेल किंवा आपली जी संतती आहे ती सद्गुणी व्हावी, त्याचप्रमाणे काही मानसिक दौर्बल्य वगैरे असेल तर ते दूर व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी सोमप्रदोष करावा. त्याच पद्धतीनं वैवाहिक जीवनात जर काही अडीअडचणी येत असतील, अशा काही गोष्टी घडत असतील की ज्यांनी एकमेकांचे संबंध जे आहेत ते चांगले होत नसतील, परस्पर काही कटुता असेल संबंधांमध्ये तर ती दूर व्हावी म्हणून भौम प्रदोष म्हणजे मंगळवारी येणारा प्रदोष आहे त्या प्रदोषाचं आचरण करावं. त्याचप्रमाणे शत्रुपीडा असते विविध, आपल्याला माहीत असलेल्या माहीत नसलेल्या विविध शत्रूंची आपल्या कळत नकळत आपल्याला त्रास पीडा होत असते, तो दोष दूर होण्यासाठी गुरुप्रदोष करावा. त्याच पद्धतीनं हे असे विविध प्रदोष आहेत. त्यातही कर्ज वगैरे जर आपण काही घेतलं असेल तर ते कर्ज दूर होण्यासाठी भौम प्रदोष सांगितलेला आहे. वैवाहिक जीवनातील देखील काही अडीअडचणी दूर होण्यासाठी देखील भौम प्रदोष उत्तम आहे. त्याच पद्धतीनं शुक्रवारी हा जर काही प्रदोष आला तर त्या दिवशी सुद्धा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा किंवा ज्यांचा काही शुक्र वगैरे खराब असेल त्यांनी सुद्धा ह्या दिवशी शिवाराधना विशेषत्वाने करावी. अशी वेगवेगळ्या वारी आलेल्या प्रदोषाची वेगवेगळी फळं आहेत. त्यातही जर शनी प्रदोष आहे ना, त्याचंही विशेष महत्त्व आहे. शनी प्रदोष आणि सोम प्रदोष म्हणजे सोमवारी आलेला प्रदोष हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर शनी प्रदोषाचं महत्त्व काय, तर धर्मशास्त्र आपल्याला सांगतं ज्यांना शनीची काही साडेसाती सुरू आहे, अडीचकी सुरू आहे वगैरे अशांनी किंवा ज्यांना सुसंततीची इच्छा आहे अशांनी श्री शनी प्रदोष अवश्य करावा. त्याचं उत्तमोत्तम फल धर्मशास्त्राप्रमाणे आपल्याला प्राप्त होतं असं धर्मशास्त्र सांगतं. या दिवशी अत्यंत मनोभावे श्री शिवांची आराधना उपासना करावी, त्यांना प्रार्थना करावी की तुमची कृपा आमच्यावर अखंड राहू दे आणि सातत्याने हे प्रदोष व्रत आमच्याकडे नित्य घडू दे अशी श्री शिवांना प्रार्थना करावी, आपल्या कुलदेवतेस प्रार्थना करावी. त्याचप्रमाणे असं आहे की प्रदोष व्रताची कथा उपलब्ध आहे, तर त्या कथेचं देखील ह्या प्रदोष समयी वाचन करावं आणि प्रदोष समय पूर्ण झाल्यानंतर, ती उपासना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी विष्णू उपासना करावी असं शास्त्र सांगतं. जी आपल्याला शक्य आहे त्या पद्धतीने श्री महाविष्णूंची निश्चित उपासना करावी, त्यांच्याकरता काही abhishek करता येईल, त्यांचं नामस्मरण करता येईल. दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णू उपासना करावी आणि यथाशक्ती आपल्याला ज्या पद्धतीनं शक्य होईल त्या पद्धतीनं प्रत्येकाने, स्त्री पुरुष असा कोणताही भेद या प्रदोषामध्ये अजिबात नाही, तर प्रत्येकाने ही प्रदोष समय श्री शिवांची आराधना उपासना अवश्य करावी. धन्यवाद.